नमस्कार शेतकरी मित्र हो, मी ज्ञानेश्वर पाटील तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या घरच्याच मिरचीच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहोत. आपल्याला या मिरचीच्या प्लॉटसाठी एक प्रभावशाली अशी कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे. शेतकरी बंधूंनो, गेल्या आठवड्यामध्ये पावसाची रिमझिम चालू असताना कारणामुळे बऱ्याचशा असे रसशोषक किडींचा प्रादुर्भाव प्रत्येक पिकावरती झालेला आहे आणि सध्या स्थितीला मिरची पिकाला बऱ्यापैकी रेट मिळत आहेत मार्केटमध्ये, कारण की बऱ्याच भागांमध्ये मिरचीचं पीक हे वाया गेलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जेवढ्या आपल्या पिकाकडे लक्ष देऊ तेवढं आपल्याला भरघोस उत्पन्न मिळू शकतं. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या या पिकावरती, मिरचीच्या पिकावरती आपण आज असं जबरदस्त कीटकनाशकांची फवारणी घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि प्लीज शेअर करा, सपोर्ट करा. शेतकरी मित्र हो, आपण या मिरचीच्या पिकासाठी जे कीटकनाशक घेणार आहे त्यात प्रामुख्यानं जंप जे बायर कंपनीचं आहे, त्यानंतर दुसरं कीटकनाशक आहे अलेक्टो, तिसरं आहे सिस्माइट आणि याची वाढ बऱ्यापैकी झालेली आहे, त्यामुळे जास्त वाढ होऊ नये त्यासाठी आपण वाढरोधक एक गायत्री परफेक्ट म्हणून हे पण आपण त्याच्यात वापरणार आहे. कारण की मिरची पिकाची हाईट म्हणजे उंची ही थोडी जास्त व्हायला लागली असं जाणवत आहे, त्यामुळे यदा कदाचित हवेचा जोर वाढला किंवा काही तर आडवी पडण्याचा धोका असतो, त्या कारणामुळं थोडीशी हाईट ही उंची मर्यादित ठेवणं हे गरजेचं असतं. त्यामुळे आपण गायत्री परफेक्ट हे एक औषध त्याच्यासाठी आपण वापरणार आहे, की जे एक PGR product आहे, म्हणजे ग्रोथ रेग्युलेटर असतं ते, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. तर शेतकरी बंधूंनो, जंप, अलेक्टो, सिस्माइट, गायत्री परफेक्ट आणि एक प्रभावशाली बुरशीनाशक आहे BSF कंपनीचं मेरिऑन म्हणून, खूप असं चांगलं बुरशीनाशक आहे. असे आपण 5 घटकांची फवारणी घेणार आहोत. जंप असतं त्याचं प्रमाण 2 ग्राम प्रतिपंप, अलेक्टो आहे ते प्रतिपंप 5 ml, त्यानंतर सिस्मेट आहे प्रतिपंप 25 ml, त्यानंतर गायत्री परफेक्ट आहे ते प्रतिपंप 15 ते 20 ml आणि मेरिऑन जे बुरशीनाशक आहे ते प्रतिपंप आपण 8 ml वापरू शकतो आणि जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी आपण आपल्या पिकावरती त्याची फवारणी करणार आहोत आता. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.